हॅलो, आपण आज चाललोय कुठे? तर हे आहे ते मंदिर जिथे आज आपण आलोय. चारी बाजूला पसरलेली ही झाडे आणि निरभ्र शांतता पाहूनच असं वाटतं की जणू काही आपण कोकणातच आलेलो आहे. तर आत गेल्यावर असा काहीसा दगडी नंदी आहे आणि खूप अशा देवांच्या मूर्ती आहेत. त्यातील मी फक्त महादेवाला ओळखते, बाकी ह्याच्याबद्दल मला एवढी फारशी माहिती नाही आहे. मी पहिल्यांदाच गेले होते आणि आजूबाजूला कोणी नसल्यामुळे तिथे कुणाला विचारताही नाही आलं. मग मी आणि माझी दीदी पाया पडून थोडा वेळ इथे बोलत बसलो. खूपच शांत वाटत होतं. तिथेच बाहेर आणि एक देवीचं मंदिर होतं. देवीची मूर्ती आणि बाकी देवांची मूर्ती ही दगडी आहे, जुन्या काळातील आहे, पण बांधकाम हे नवीन केलेलं आहे. कदाचित आत्ताच ह्या एक 2-3 वर्षात ते नवीन केलं असेल. पण बघून असं वाटत होतं की जणू मी कोकणातच आलेली आहे. कोकणात न जाता कोकणात आल्याची फिलिंग येत होती. तर असा हा निसर्ग डोळ्यात टिपून आम्ही परतीच्या वाटेला निघालो. जाता जाता मध्येच ही फुले दिसलीत आणि मलाही आणि दीदीलाही ती खूप आवडलीत, म्हणून मग दीदीने तोडून आणलीत आणि मग आम्ही घरी निघालो. चला, व्लॉग आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर पण करा हा. आणि टाटा, भेटू पुन्हा.